जय शिवराय मित्रांनो, आज आहे बावीस जानेवारी संध्याकाळी जे काही वातावरण घडणार आहे त्या संदर्भात मागील व्हिडिओमध्ये आपण आढावा दिलाय. आजच्या या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना वाऱ्यामुळं पाणी देता येत नाही, आणखीन किती दिवस हे वारे असणार आहे त्याचा पण प्रश्न आपण ह्या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करतोय. आभाळाची परिस्थिती आजच्या दिवसच आहे, उद्यापासून कमी होते, पण उद्या सुद्धा काही मोजक्या भागात ढगाळलेलं वातावरण आहे, त्याचीही माहिती ह्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत ऐका. आणि याच्यामध्ये गारपीट, पाऊस, बरेच अफवा महाराष्ट्रामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून पसरतात, त्याबद्दलही स्पष्टता बोलतोय, ते देखील लक्षपूर्वक ऐका. तर सुरुवात करतोय पुन्हा एकदा जय शिवराय. तर बघा, उद्यापासून तेवीस तारखेला आणखीन दक्षिण महाराष्ट्र मराठवाड्यातलं वारं जोराने वाहतंय, त्यामुळे आता हे आभाळ क्लिअर होऊन जाईल आणि थोडंफार लातूरमध्ये, अकोला, अमरावतीमध्ये, इकडे खानदेशमध्ये, विदर्भातही थोडंफार आभाळ जाणवेल, पण आजच्या इतकं नाहीये. आहे काही काही भागांनी जास्त, पण ते पूर्व विदर्भ आणि दक्षिण महाराष्ट्रातल्या लातूर वगैरे एरियामध्ये. त्यानंतर वाऱ्याचा जोर जो आहे दुपारच्या वेळेला अचानक सुटणारा, तो जवळपास सत्तावीस तारखेपर्यंत आणखीन तीव्र होणार आहे. उद्या तेवीस तारखेला दुपारच्या वेळेला दोन तीन तासासाठी वारे जोराने वाहतील, दक्षिणेकडनं काही भागामध्ये, काही ठिकाणी पश्चिमेकडनं, आता सगळ्यांनाही सांगत बसत, पण वारे आहे. त्यानंतर चोवीस तारखेला देखील खूप वारे आहेत, ह्या वाऱ्याचा जोर देखील खूप मोठा आहे आणि चोवीस पंचवीसला आणखीन वारे वाढतील. कारण महत्वाचं तसंच आहे, बंगालच्या उपसागरातल्या लो प्रेशरमुळे आभाळ परत येणार आहे. सत्तावीस सव्वीस तारखेला मराठवाड्यात, विदर्भात आणि सत्तावीस तारखेला पुन्हा अशाच प्रकारचा आभाळ जे उद्यापासून क्लिअर होते, तेवीस चोवीसला क्लिअर होते, तेच आभाळ पुन्हा एकदा सव्वीस सत्तावीसला, सव्वीस सत्तावीस जानेवारीला आणखीन जास्त येणार आहे. ढगाळलेलं वातावरण आहे, धूळ सुद्धा खूप आहे, पावसाची शक्यता नॉर्मली थोडेफार शितोडे राहतील. गारपीट तर नाहीये, गारपीटीचे मेसेज पाठवण्याची कमेंटमध्ये मला हे करा, बोलतो मी त्यांना सुद्धा की कुठे तुम्हाला गारपीट दिसते. आणि ठीक आहे, याच्यामध्ये एखाद्या गावाला पडली ना तर हरभऱ्यावाणी बारीक आहे, मोठं संकट नाहीये. आता पाण्यासोबत ह्या गोष्टी ह्या दिवसात होत असतात, पण ते एखाद दोन गावाचा प्रश्न आहे. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव शेतकऱ्यांना टेन्शन घ्यायचं काही कारण नाहीये ह्या आठवड्यात सुद्धा. येणाऱ्या सव्वीस आणि सत्तावीसला खूप मोठं आभाळ ढगाळलेलं बंगालच्या उपसागराकडे येतंय, पावसाची शक्यता त्यामध्येही नॉर्मली जसं या आता या दोन दिवसात जे घडलं असेल कुठे मोठे शितोडे सेम तशीच आहे जी आपण सांगतोय. आता सव्वीस सत्तावीसला देखील खराब वातावरण आहे आणि वाऱ्याचा जोर सत्तावीस तारखेपर्यंत जास्त आहे. दुपारच्या वेळेला कधी दक्षिण भागाकडनं उत्तर भागामध्ये, कधी पश्चिमेकडनं पुढे, जास्त करून दक्षिणेकडनं मराठवाड्याकडनं विदर्भामध्ये, सांगली सोलापूरकडनं छत्रपती संभाजीनगरकडनं आणि कधी क्रॉसमध्ये सुद्धा असणार आहे लातूरकडनं छत्रपती संभाजीनगरकडनं, असे वारे अजून पाच सहा दिवस आहे. मग पाण्याचं नियोजन कसं कराल? ज्यांना द्यायचं असेल त्यांनी संध्याकाळच्या वेळेला दिवस मावळता चार पाचच्या नंतर हे वारे शांत होतात, त्या पिरियडच्या पुढे वाऱ्यामध्ये पाणी न देता नंतर त्यावेळेस देऊ शकता. पाणी साचेपर्यंत देऊ नका, हरभऱ्याला तर काही अडचण नाहीये, कुठल्याही पद्धतीने पाणी देऊ शकता. पण वारे मात्र तेवीस पासून ते चक्क आता जे आजही होते बावीसला एकवीसलाही होते, पण तेवीस पासून ही पातळी वाढते. पंचवीस सव्वीसला वारे जास्त आहेत, चोवीसला सुद्धा खूप जास्त आहेत.
आणि अशा प्रकारे सत्तावीस पर्यंत चालणार आहे. अठ्ठावीसला वारे शांत होतील, दोन तीन दिवस पाणी देऊन घ्या, नंतर पुन्हा एक दोन तारखेला वारे वाढणार आहे, कारण की पुढच्या फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात देखील वातावरण पावसाचं बनणार आहे. तर अशा प्रकारचा शेड्यूल आहे. सगळ्यांना विनंती आहे, माझं हे जे काही पेज आहे तोडकर हवामान अंदाज हे ऑफिशियल आहे, तिथे फॉलो करू शकता आणि व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पाठवू शकता. जय शिवराय, धन्यवाद.